जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. खेडे खेडे ग्रामी तू अवतरिलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, प्राचीकाळ जळोविला पामर. शेषादिक श्री न लगे त्या पार, जेथे जन्मुन कैचा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. देवाधिदेव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मृजन ध्याती भावी तव पाया, तुझसी अर्पण केली आपुली काया. शरणागता तारी तुम्ही स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ माळू, आरती ओ माळू चरणी ठेवून या माता. भक्ती करुणी जडमड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मध्ये अनुभवले, तुझ्या सुतान लगे तव चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती वाळू, आरती वाळू चरणी ठेवून या माता. आरती वाळू चरणी ठेवून या माता. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम. तर आज आपल्याला माहितीच आहे अमावस्या आहे आणि शनैश्वर जयंती आहे. तारीख सहा, वार आहे गुरुवार. शुभ वार आपल्या सर्वांचं गुरुवारच असतं, कारण की आपल्या आपल्या स्वामींचं वार असतं. तुम्ही काय केलात आणि तुम्ही अमावस्या तर काहीतरी काही उपाय करत असाल लहान मुलांचा उतारा वगैरे काढण्याचं नारळाने किंवा दहीभाताने, तर तुम्ही आज काय उपाय केला, किंवा आपण पिवळी मोहरीने पण उतारा काढू शकतो. तर तुम्ही आज काय उपाय केलात आणि तुम्हाला काय अडचण असेल, तुमचं काही अनुभव असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर आठ बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर सांगा आणि तुमचे अनुभव मला माझ्यापर्यंत पोहोचलं तर इतरांना कळेल आणि त्या त्यानुसार तुमची एक एक सेवा होईल आणि माझी एक सेवा होईल, त्यामुळं आपले स्वामी सेवेकरी वाढतील. स्वामींचा प्रचार करणे हे एक हे एक खूप मोठं मोठा आपलं एक स्वामीमधलं एक सेवा आहे. त्याच्यामुळे खूप जणांचे कल्याण झालेले आहे. तर स्वामींचा प्रचार करण्यासाठी तुम्ही मला आपलं बहुमोल असं मार्गदर्शन करत जावा, मलाही काही चुकत असेल तर सांगत जावा आणि मला प्रेरणेसाठी एक कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. तर आजचा उपाय आहे, तर जायचं आहे मला शनेश्वर मंदिरात. संध्याकाळच्या मी आत्ता मी असले असते गुरुवारच्या मंदिरात असले असते स्वामींच्या मठात, पण मी मला मिस्टरांसोबत जायचं आहे आणि दोन्ही लेकरांना घेऊन जायचं आहे. पाऊस पडलेला आहे आणि उशीर उशीर देखील झाला होता, त्यामुळे मी मिस्टरांसोबत जाणार आहे आणि येताना मला सगळं शॉपिंग करायचं आहे आणि सगळेच कामं होतात. लेकरांना दोघांनी लेकरांना सायकलीवर वगैरे पावसामध्ये हे त्रास होता आणि इथूनच मी घरात आरती केलेली आहे. मंदिरात जाऊ शकले नाही त्या टायमिंगला मी घरात आरती केलेली आहे आणि ती तुम्हालाही आरती ऐकू ऐकवलेली आहे. तर तुम्हाला जर संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत दहापर्यंत साडेदहापर्यंत मंदिर चालू असतं. जिथं ज्यांचं घर लांब आहे, घरापासून शनेश्वर मंदिर लांब आहे, शनी मंदिर लांब आहे, तर त्यांनी काय करायचं, घरातच मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल हे दोन्हीपैकी एक तेल घ्यायचं, मोहरीचं किंवा तिळाचं तेल. तर त्याच्यामध्ये मोठं दिवा घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तेल घालून आपलं चेहरा बघायचं आणि ते जाऊन शनेश्वराच्या पायावर चरणावर अर्पण करायचं आणि थोडंसं उरलेलं दिवा लावण्यासाठी पण घातलं तर चालतंय. जर तुमच्याकडे शनेश्वर मंदिर असेल तर हा उपाय तुम्ही मारुती मंदिरात जाऊन करू शकता. आणि हे दिव्यात आपण तोंड बघणार आहे ते घरात बघायचं आणि जर दिवा तुम्ही नेऊ शकत नाही आहे तर डब्यामध्ये घालून तुम्ही घेऊन जाऊ शकता. कारण काही जण सायकलीवर जातात, काही जण गाडीवर, काही जण चालत रिक्षात जातात, लांब असतं ॲक्टिव्हावर जातात काही जण, तर तुम्ही डब्यात घालून ते तेल घेऊन जाऊ शकता. आणि आणि तुम्हाला काय म्हणून वाटतं आहे, शनी चालीसा किंवा ओम श्री शनेश्वराय नमः, ओम श्री शनेश्वराय नमः हा मंत्र देखील तुम्ही एकशे आठ वेळा किंवा तुम्हाला किती वेळा करू वाटतं तीन वेळा तुम्ही करू शकता. तर एक लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विधी आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण व चांगला ठेवा. तुमच्या नावाच ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.